मुलांनो, आज आपण दोन अंकी संख्यांचा चढता व उतरता क्रम पाहणार आहोत. तर चला तर मग, चढता क्रम म्हणजे काय? तर चढत्या क्रमाने संख्या लिहिताना तुलना करून प्रथम लहान संख्या, नंतर मधली संख्या व शेवटी सर्वात मोठी संख्या अशा क्रमाने लिहावे. काल तुम्हाला सांगितलं होतं मी, आपण पायऱ्या चढत असताना सर्वात अगोदर 1 नंबरची पायरी चढतो, त्यानंतर 2 नंबर, त्यानंतर 3 नंबर. म्हणजे चढता क्रम म्हणजे काय आहे? लहानाकडून मोठ्याकडे. ही अशी ट्रिक्स तुम्ही लक्षात ठेवायची आहे. तुम्हाला ज्या काही संख्या दिलेल्या असतील त्या काय करायच्या, तुम्ही पहिल्यांदा सर्वात लहान संख्या लिहायची, परत थोडीशी त्याच्यापेक्षा मोठी आणि सगळ्यात शेवटी सर्वात मोठी संख्या लिहायची आहे. तर तुम्हाला संख्यांचा लहान मोठेपणा ओळखताना जे काही नियम सांगितले होते त्या नियमांचा वापर करून तुम्ही काय करायचं आहे, हा चढता आणि उतरता क्रम लावायचा आहे. तर पहा, या ठिकाणी उदाहरण दिलेलं आहे एक 52, 35 आणि 57. तर ह्या तिन्हीमधली आपल्याला काय करायचे आहे, छोटी संख्या अगोदर लिहायची आहे. तर यामध्ये बघा, आता सगळ्या कशा आहेत, दोन अंकी संख्या आहेत, त्यामुळे तुम्ही दशकाचा विचार करून संख्यांचा लहान मोठेपणा ठरवायचा आहे. तर आता दोन ठिकाणी 5 5 दशक आहे, एका ठिकाणी 3 दशक आहे. 3 दशक लहान आहे, त्यामुळे 3 दशक असणारी जी 35 संख्या आहे ती आपण सुरुवातीला लिहूया. ती सगळ्यात छोटी संख्या आहे, सर्वात लहान ती संख्या आहे. आता या ठिकाणी दोन्हीकडे पण दशक समान आहेत, आपण दोन्हीचा एकक पाहूया. एका ठिकाणी 2 आहे, दुसऱ्या ठिकाणी 7 आहे. मग आता 7 ही सगळ्यात मोठा आहे, त्यामुळे ते अगोदर येणार नाही, तर ते सगळ्यात शेवटी येणार आहे. त्यामुळे या ठिकाणी येणार आहे संख्या 52 आणि सर्वात शेवटी 57. तर पहा, हा झाला चढता क्रम. अगोदर 35, त्यानंतर 52 आणि 57, म्हणजे लहानाकडून मोठ्याकडे. तर आता आपण पाहणार आहोत उतरता क्रम. आता उतरता क्रम म्हणजे पायऱ्या आपण उतरत असताना सगळ्यात वरच्या पायरीकडून खालच्या 1 नंबरच्या पायरीकडे येत असतो, म्हणजेच मोठ्याकडून लहानाकडे. तर पहा, संख्यांचा उतरता क्रम लिहिताना प्रथम सर्वात मोठी संख्या लिहायची आहे, त्यानंतर मधली संख्या लिहायची आहे आणि शेवटी सर्वात लहान संख्या अशा क्रमानं आपल्याला लिहायचं आहे. तर पहा, वरचंच उदाहरण आपण या ठिकाणी घेतलेलं आहे, 52, 35, 57. तर आता यामध्ये सर्वात मोठी संख्या आहे 57, आपण 57 सुरुवातीला लिहूया. त्यानंतर काय येणार आहे, 57 पेक्षा लहान येणार आहे 52, ती लिहूया आणि सगळ्यात शेवटी सर्वात लहान संख्या. तर पहा, ह्या चढत्या आणि उतरत्या क्रमामध्ये मधली मधली संख्या दोन्हीकडं सेमच येणार आहे. फक्त ह्याच्यामध्ये उतरता क्रम लिहित असताना सुरुवातीला मोठी संख्या लिहायची आहे आणि चढता क्रम लिहित असताना सुरुवातीला लहान संख्या लिहायची आहे. तर तुम्ही आपल्या पायऱ्या किंवा जिना आहे तो लक्षात ठेवायचा आहे. चढता म्हणले की लहानाकडून मोठ्याकडे आणि उतरता म्हटले की मोठ्याकडून लहानाकडे. हे जरी तुमच्या लक्षात आलं तरी तुम्हाला उदाहरणं सोडवताना अजिबात अडचण येणार नाही. आपण काही उदाहरणांचा सराव करूया.
तर पहा, या ठिकाणी उदाहरण दिलेलं आहे 28, 82, 8 या संख्यांचा उतरता क्रम कोणता आहे? तर पहा, आता या ठिकाणी तीन संख्या तुम्हाला दिलेल्या आहेत. तर आपण काय करूया, आता ही दोन अंकी आहे, ही दोन अंकी आहे, 8 मात्र एक अंकी आहे. आपल्याला काय करायचं आहे, त्यांचा उतरता क्रम लिहायचा आहे. उतरता क्रम लिहिताना आपल्याला पहिल्यांदा काय करायचं आहे, मोठी संख्या लिहायची आहे. 8चा आपण सध्या काही विचार करायचा नाही. तर बघा, 8 आणि 2 इथल्या दशकाचा विचार करून आपण मोठी संख्या ठरवूया. आता 2 आणि 8 यांचा विचार करता 8 दशक जास्त आहेत, 8 दशक आहेत 82 या संख्येमध्ये, त्यामुळे सर्वात मोठी संख्या येणार आहे 82. आता त्यानंतर येणार आहे 28 आणि 8 मध्ये तुलना करायची आहे. ही एक अंकी संख्या आहे, त्यामुळे ही लहान आहे, ही मोठी आहे, त्यामुळे अगोदर 28 घ्यायचं आहे आणि सर्वात शेवटी सर्वात लहान संख्या 8 आलेली आहे. तर पहा, यांचा उतरता क्रम कसा झाला आहे, 82, 28 आणि 8. तर अशा पद्धतीनं हा काय आहे, उतरता क्रम आहे. तर अशा पद्धतीचा पर्याय आपण कुठला आहे तो शोधूया. तर पहा, पर्याय क्रमांक आहे 1 नंबरचा, त्यामुळे आपण पर्याय क्रमांक 1ला टिक केलेली आहे. परीक्षेमध्ये तुम्ही तो गोल रंगवायचा आहे. तर आता पुढचं उदाहरण पाहूया. खालीलपैकी कोणत्या गटातील संख्या चढत्या क्रमाने लिहिलेल्या आहेत? आता या ठिकाणी अ, ब, क, ड असे 4 गट दिलेले आहेत. आपल्याला कोणता क्रम शोधायचा आहे, चढता क्रम शोधायचा आहे. चढता म्हणजे लहानाकडून मोठ्याकडे. तर पहा, पहिल्या गटामध्ये पहिल्यांदा दिलेले आहे 77, 34, 22. आता इथं बघा, पहिल्यांदा एकदमच मोठी संख्या दिलेली आहे, 22 हे सगळ्यात शेवटी आहे. आपल्याला क्रम शोधायचा आहे चढता. तर ह्या तिन्ही संख्येपैकीच आपल्याला सुरुवातीला लहान संख्या त्यांनी द्यायला पाहिजे होती, परंतु इथं तशी काही दिलेली नाही, त्यामुळे पर्याय क्रमांक अ हा पर्याय काही येऊ शकत नाही. आता ब मध्ये पाहूया, 12, 21, 43. तर पहा, याच्यामध्ये 1, 2, 4 असे दशक आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये काय झालेलं आहे, लहानाकडून मोठ्याकडे गेलेलं आहे, त्यामुळं हा ब हा काय आहे, चढता क्रम आहे. आणखीन कुठं चढता क्रम आहे का ते आपण पाहूया. आता क मध्ये 81, 89, 97 दशकाची तुलना करूया. ह्या दोन्हीमध्ये 8 8 दशक सेम आहे, म्हणून आपण एकक पाहायचं आहे. पहिल्या संख्येचा एकक आहे 9, दुसऱ्या संख्येचा एकक किती आहे, बरोबर 9 आहे. मग ह्या दोन्हीमध्ये लहान संख्या आहे 81, म्हणून 81 पहिल्यांदा आली, परत आली 89, परत आली 97. त्यामुळे हा सुद्धा क्रम कसा आहे, चढता क्रम आहे, त्यामुळे क पण हा चढत्या क्रमानं आहे. आता ड पाहूया, 60, 40, 30. तर बघा, आता इथं एकक स्थानचे अंक समान आहेत, तर आपण दशक स्थानचे अंक पाहून त्यांची तुलना करायची आहे. 6 दशक, 4 दशक, 3 दशक, याच्यामध्ये 6 सगळ्यात मोठा आहे. सुरुवातीला त्यांनी काय केलेलं आहे, मोठी संख्या दिलेली आहे, म्हणजे हा उतरता क्रम आहे, हा काही चढता क्रम नाही. त्यामुळे आपलं काय येणार आहे, ब व क मग ब व क असं कुठं आहे ते शोधायचं आहे. आता ब व क असा पर्याय असणारा पर्याय क्रमांक आहे 3, त्यामुळं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 3. तर बघा, उदाहरणं अतिशय सोपे आहेत, तुम्ही अजिबात घाबरून जायचं नाही. आणखीन आपण पुढची दोन उदाहरणं पाहूया. तर पहा, या ठिकाणी 24, 42, 68 या संख्यांचा उतरता क्रम कोणता आहे? आता आपल्याला या ठिकाणी उतरता क्रम लावायचा आहे. पहा, उतरता क्रम म्हणलं की आपल्याला उतरायच्या आहेत पायऱ्या, म्हणजेच आपल्याला मोठ्याकडून लहानाकडं जायचं आहे. तर बघा, 24, 42 आणि 68 याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात मोठी संख्या शोधायची आहे. तर आपण दशक पाहूया. 24चा दशक 2 आहे, 42चा 4 आहे, 68चा 6 आहे. तर 2, 4, 6 याच्यामध्ये सर्वात मोठा दशक आहे 6, 6 दशक आणि हे 8 एकक, म्हणजे 68 ही संख्या सर्वात मोठी आहे, ती आपण सुरुवातीला लिहूया. आता 24 आणि 42 मध्ये तुम्ही तुलना करायची आहे. इथं 2 दशक आहेत, या ठिकाणी 4 दशक आहेत, त्यामुळं 4 दशक असणारी संख्या 42 सुरुवातीला लिहूया आणि सर्वात शेवटी येणार आहे 24. 24 ही काय आहे, सर्वात लहान आहे. तर पहा, हा झाला उतरता क्रम 68, 42 आणि 24. तर अशा प्रकारचा क्रम कुठल्या पर्यायामध्ये आहे तो आता आपण शोधूया. 68, 42 आणि 24 सगळे पर्याय पाहायचे आहेत. तर पहा, 68, 42, 24 पर्याय क्रमांक किती आहे, 1, बरोबर. आता आपण पुढचं उदाहरण सोडवूया. 51, 25, 88 या संख्यांचा चढता क्रम कोणता आहे? आता तुम्ही मला सांगायचं आहे यांचा चढता क्रम. आपण संख्या इथं अशा थोड्याशा खाली लिहून घेऊया. 51, 25 आणि 88 यांचा काय करायचा आहे, आपल्याला चढता क्रम लावायचा आहे. चढता क्रम लावायचा म्हणजे लहानाकडून मोठ्याकडे जायचं आहे. आता आपण सगळ्यांचे दशक पाहूया. या ठिकाणी 5 दशक, या ठिकाणी 2 दशक आणि 8 दशक. आता सर्वात छोटा दशक कोणता आहे, 5, 2, 8, 2 दशक. 2 दशक असणारी संख्या आहे 25, त्यामुळे अगोदर येणार आहे 25. आता 25 गेलेला आहे. आता 51 आणि 88 या दोघांमध्ये तुलना करायची आहे. आता 5 आणि 8 मध्ये लहान कोण आहे, 5, म्हणजे 5 दशक असणारी ही संख्या आहे 51, त्यामुळे आता नंबर येणार 51चा. आता सगळ्यात शेवटी राहिलेला आहे 88, ही संख्या सर्वात मोठी आहे, त्यामुळे ती येणार आहे सर्वात शेवटी. तर पहा, या संख्यांचा चढता क्रम कसा झाला, वाचा बरं तुम्ही. बरोबर, 25, 51, 88. तर असा पर्याय कुठला आहे तो आता आपण शोधूया. 25, 51, 88. तर पहा, पर्याय क्रमांक असा आहे 3. परीक्षेमध्ये तुम्ही तिसऱ्या पर्यायाला काय करायचं आहे? गोल करायचा आहे. तो गोल तुम्ही रंगवायचा आहे. तर बघा, अशा पद्धतीनं तुम्हाला चढता उतरता क्रम समजलेला असेल. पुन्हा पुन्हा तुम्ही काय करायचं आहे? तो पाहायचा आणि सोडवायचा आहे. तर पहा, तुम्ही घरच्या अभ्यासामध्ये हे उदाहरण मला सोडवून दाखवायचं आहे आणि हे उदाहरण मला कमेंट बॉक्सला टाकायचं आहे. बघा, तुम्हाला माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा आणि Sunita Gaikwad या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.